प्रेमामध्ये लॉयल्टी किती आणि कशी असायला पाहिजे यावर बोलणार आहे. आवडलं तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक द्या आणि माझं चॅनल पाक खड्ड्यात गेलेलं आहे, त्यातून वरती निघायला थोडा वेळ लागणार आहे, त्यासाठी तुमच्या सपोर्टाची गरज आहे बरं का. म्हणून म्हणते माझं चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. तुम्हाला हवे ते मुद्दे घेऊन येणार आहे मी, पण थोडा वेळ लागणार आहे, समजून घ्या ना. म्हणजे कसं टप्प्यात घेतलेलं आहे चॅनल माहीत नाही का, जे मी मुद्दे घेऊन येते येत होते त्याहून खूप अश्लील शब्दामध्ये मुद्दे घेऊन येणारे लोक भरपूर आहेत. पण हे सोशल मीडिया आहे, सोशल मीडियावर ते जुगारासारखं काम आहे, तेवढं मनावर नाही घ्यायचं, नाही तर वाट लागन आपली. <laughs> बरोबर आहे ना? त्याच्यामुळं शांत राहिलेलं बरं. हे पण मुद्दे छानच आहेत हो. मी आता जे मुद्दा घेऊन आले ना, प्रेमामध्ये लॉयल्टी कशी आणि किती पाहिजे, किती असायला हवी आहे, त्यावर बोलणार आहे. माझा अनुभव कसा वाटतो तुम्हाला कमेंट करून सांगा. हां, तेवढं मला जमणार नाही, मी बी म्हणजे कन्फर्म तुम्हाला शंभर टक्के असं म्हणू शकत नाही की अगदी योग्य पद्धतीने तुमच्यासमोर मी मांडते, समजून घ्या तुम्ही. हां, तर प्रेमामध्ये लॉयल्टी अशी असायला पाहिजे. हे बघा, प्रेम प्रत्येकाला होतं, होतं ना, प्रेम प्रत्येकाला होतं, एकमेकावर जीव प्रत्येकाचा जडतो, पण ते प्रत्येकालाच प्रेम मिळन असं होत नाही ना. वेगवेगळ्या ठिकाणी आयुष्य जगावं लागतं ना, वेगवेगळ्या ठिकाणी लग्न करावं लागतं. संसार आपला परपंच परिवार वेगवेगळ्या ठिकाणी असतो. तर जर खरंच प्रेमामध्ये लॉयल राहायचं म्हणलं तर ते कसं असावा? तर बघा, अगोदर जरी मुलीचं लग्न झालं, तिच्या घरच्यांनी लग्न लावून दिलं दुसरीकडं, आणि जगाची रीतच आहे ही, तुम्ही कितीही रिलेशनमध्ये राहा पण तुमचं लग्न दुसरीकडेच होणार म्हणजे होणार शंभर टक्के बरं का. त्यामुळे लग्न अगोदर मुलीचं होऊ द्या किंवा मुलाचं होऊ द्या, पण जे सिंगल राहतं ना त्याची जबाबदारी काय असते?
की त्याने सुद्धा दुसरीकडं लग्न करून घ्यायचं असतंय आणि संसार करायचा असतंय. प्रत्येकानं वेगवेगळ्या ठिकाणी लग्न करून संसार करणं गरजेचं आहे. तुम्ही केलेलं प्रेम ते पुन्हा तुम्ही केलं नाही पाहिजे दुसऱ्या ठिकाणी. येतं का लक्षात? तर मग कुठंतरी म्हणायचं क्लॅरिटी तुमच्या प्रेमामध्ये नक्कीच आहे. एकदा प्रेम केलं, कॉलेजमध्ये म्हणा, शाळेमध्ये म्हणा किंवा बाहेर बाहेरच्या आयुष्यात म्हणा, एकदा प्रेम केलं ते नाही मिळालं, सक्सेस नाही झालं, ठीक आहे. दोघांचं लग्न वेगवेगळ्या ठिकाणी झालं आणि मस्त मज्जेत आयुष्य जगत आहेत, संसार करत आहेत, लेकरं बाळं मुलं आपले आपले आनंदात व्यवस्थित आपापला परिवार हँडल करत आहेत. तर मग तुमचं ते प्रेम केलेलं संपतं का? अजिबात नाही. ते कधीच संपत नाही. त्याला म्हणतात लॉयल्टी. पण पुन्हा प्रेम झालं नाही पाहिजे किंवा प्रेमाच्या नावाखाली कोणाची फसवणूकही नाही केली पाहिजे. ऐकलं का? प्रेमाच्या नावाखाली कोणाला आशालाही लावलं नाही पाहिजे. आपल्या आयुष्यात कोणाला इन्व्हॉल्व करून घेतलं नाही पाहिजे. त्याला म्हणतात क्लॅरिटी स्वतःमधली, ज्याच्या त्याचा प्रश्न असतो. आणि तुम्ही प्रेमामध्ये पडलाय, ते तुम्हाला नाही मिळालं, दुसऱ्या कोणाचं तरी झालं म्हणून तुम्ही इथे तिथे पुन्हा पुन्हा तुम्हाला प्रेम होतं, त्याला प्रेम म्हणत नाही तो, त्याला व्यसन म्हणतात, व्यसन. हा, ती लागलेली झालेली सवय. तुम्हाला मी एका मुलाची गाथा सांगते. त्याला पण प्रेम झालेलं, पण त्याचं प्रेम त्याला नाही मिळालं. हे साहजिक आहे. प्रेम होतं पण मिळत नाही. वेगवेगळ्या ठिकाणी लग्न करून घ्यावं लागतं, सुरुवातीलाच म्हणलंय मी. पण त्या मुलाचं लग्नच झालं नाही, त्याला बायकोच कुणी दि दिली नाही. ना हातात नोकरी ना आयुष्यात छोकरी, बायको बायको. मग त्याची मजबुरी. ते जर प्रामाणिक राहिला असता, त्याने त्याच्या स्वतःच्या आयुष्याचा विचार केला असता तर त्याचंही लग्न झालं असतं, त्यालाही मुलं बाळ झाले असते आणि संसार सुखाचा केला असता आणि त्याचं ते झालेलं खरं प्रेम पहिल्या खेपाला तेच लॉयल म्हणून ओळखलं गेलं असतं की मला एकदा प्रेम झालंय आणि ते माझं प्रेम आहे, बरोबर. पण त्या मुलाने तसं न करता त्याने एक सवय लावून घेतली घाणेरडी. चक्क ते घाणेरड्या प्रवृत्तीचा बनला तो मुलगा. रोज नवीन ठिकाणी तोंड मारून घ्यायचं, थोड्याशा त्या आनंदामुळे असा व्यसनीबाज झाला की ते कोणालाही जाळ्यात अडकवायला शिकला. गोड गोड बोलून, एकदम आपलेपणा दाखवून, समोरच्याची म्हणजे समोरचा व्यक्ती कसा आहे त्याचं आधी त्याला आधी जाणून घ्यायचं आणि पुन्हा त्याला जाळ्यात वडायचं. जोपर्यंत मन भरत नाही तोपर्यंत त्याचा यूज करून घ्यायचा. खर्चीकरण म्हणतात त्याला. फ्रॉड फ्रॉड पुन्हा त्याच्यासोबत फ्रॉड करायचा. मन भरलं की त्या समोरच्या व्यक्तीसोबत फ्रॉड करायचा आणि पुन्हा दुसरीकडे, तिसरीकडे, चौथीकडे हे हे चालूच. त्याला म्हणजे व्यसन व्यसन लागलेलं आहे हो. हा, व्यसन लागलेलं आहे. आणि मग शेवटी त्याला तर लग्न करायचं आहे पण त्याचं लग्न होऊ शकत नाही. आता त्याला कारण हे त्याने जे प्रत्येक ठिकाणी तोंड मारून घेतलंय आणि फ्रॉडपणा केलाय, दाखवलाय, त्याचा परिणाम ते त्याच्यापर्यंत पोहोचलेला आहे ऑलरेडी. म्हणजे त्याला म्हणतात तळतळाट. तळतळाट, त्याला तळतळाट लागलेला आहे. त्या ज्या ज्या ठिकाणी त्याने आपलेपणा दाखवून एक निर्जीव म्हणा, कमजोर म्हणा, एक निष्पाप म्हणा, लोकांचा त्याने आशीर्वाद चांगला घेतलेला नाही, कोणाचाच आशीर्वाद चांगला घेतलेला नाही, कुठेच तो लॉयल राहिलेला नाही. अगदी त्याच्या त्याला पहिल्या खेपाला प्रेम झालं होतं तिथे सुद्धा ते लॉयल आहे का? अजिबात नाही. पण त्याची मजबुरी, त्याची कमजोरी ती त्याला तिथे पुन्हा पुन्हा घेऊन जाते बरं का. कुठे? त्याच्या पहिल्या प्रेमाकडे, की हेच माझं खरं प्रेम आहे. स्वतःला असा तो एक समजूत घालतो. हां, स्वतःला समजूत घालतो की माझं हेच खरं प्रेम आहे. आता त्याचं प्रेम पहिली गोष्ट तर दुसऱ्या दुसऱ्याच्या घरी दुसऱ्यासोबत फिजिकली त्या सर्व गोष्टी, तशी संधी त्याला त्याच्या होणाऱ्या बायकोसोबत त्याने मिळवायची होती. पण त्याने तसं न करता त्याने खूप चुकीचा मार्ग शोधला, निवडला. चुकीचा मार्ग निवडल्यामुळे त्याने त्याच्या स्वतःचं पूर्ण आयुष्य बर्बाद करून घेतलेलं आहे, आयुष्य बर्बाद करून घेतलेलं आहे. आणि त्यातून ते बाहेर शक्यच नाही, शक्य नाही बाहेर पडन म्हणून ते स्वतःला फक्त समज घालू शकतो आता. ते पण कसं, त्याचं जे प्रेम होतं ना, पहिलं प्रेम, ते जरीही काही कारणानं त्याला नसन मिळालं, पण ते प्रेम त्याच्यामध्ये लॉयल केव्हा ना केव्हा असेलच ना. बास, ती तेवढीच ऊब त्याच्या प्रेमामध्ये. आणि त्याच कारणाने ते त्याचं पहिलं प्रेम म्हणजे ती बाई व बाई, त्याला दुसरं काही देऊ शकत नाही. नाही त्याच्या माईचं एक टाइम लुगडं धुवू शकत नाही, त्याच्या मदतीला धावून जाऊ शकत नाही, त्याच्या घरात जाऊन एक टाइम जेवण बनवून खाऊ कुणाला घालू शकत नाही, त्याच्या वेळेवर कुठल्याही पडू शकत. ती फक्त टेटस फेकू शकते त्याच्यासाठी, टेटस टेटस. मग ते टेटस बघतो आणि हलवीत बसतो, हातपाय हलवीत, हातपाय हलवीत. कळलं का? आता काय आलंय की आता कसं बोलायचं? साखरपुडा कोणाचं तरी आहे वाटतं. बरंच काय बोलायचं होतं, पण लॉयल्टी प्रेमामध्ये एकदा प्रेम झालं की पुन्हा प्रेम शक्य नाही.